नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण हरभऱ्यापासून तयार होणारी वेगळ्या पद्धतीने धाबा स्टाईल चना मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. येथे मी अर्धा वाटी हरभऱ्यांना 7 ते 8 तास भिजवून घेतले आहेत. भिजवून घेतलेले हरभरे आपण कुकरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण यामध्ये एक तेजपान, एक स्टार फूल, एक मसाला वेलची, 2 लवंग, 2 मिऱ्या. आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ टाकून झाल्यानंतर आपण कुकरचे झाकण लावून या कुकरच्या 5 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपला कुकर चांगल्या प्रकारे थंड झाला आहे. आपण कुकरचे झाकण काढून आपले हरभरे चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले हरभरे चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण याची भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले आहे. त्यामध्ये आपण उभ्या चिरून घेतलेल्या 4 मिरच्या, 1 टीस्पून जिरे, हिंग, 7 ते 8 बारीक चिरून घेतलेल्या लसूण पाकळ्या, अर्धा इंच बारीक चिरून घेतलेले आल्याचे तुकडे. आता आपण या आलं लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आलं लसूणला छान प्रकारे गुलाबी रंग आल्यानंतर आपण यामध्ये 2 मीडियम साईजचे बारीक चिरून घेतलेले कांदे, आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेऊ. आपल्या कांद्याला आता छान प्रकारे गुलाबी रंग आला आहे. आपण यामध्ये 2 मीडियम साईजच्या टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ. आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या टोमॅटोच्या प्युरीला छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, 1 टीस्पून गरम मसाला, 1 टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला. आता आपण हे सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत तळून घेऊ.
आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले हरभरे टाकून घेऊ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. आपण हरभरे शिजवताना मिठाचा वापर केला होता म्हणून मिठाचा अंदाज थोडा कमीच ठेवावा. आता आपण यामध्ये 1 चम्मच साजूक तूप टाकून घेणार आहोत. तूप टाकून झाल्यानंतर आपण या कढईवर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ही भाजी चांगल्या प्रकारे उकळून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपली धाबा स्टाईल चना मसाला बनवून तयार आहे. जर चना मसाल्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.